Hi, welcome to my mini blog. मैत्रिणींनो, घटाचा सदुपयोग कसा करून निसर्गाचे संरक्षण कसे करावे यासाठी हा आजचा ब्लॉग खूप उपयुक्त आहे. प्रत्येक महिलेने बघावा असा हा व्हिडिओ आहे. चला तर मग बघूया की घटाचा उपयोग कसा करावा. आपण नऊ दिवसाची माळ देवीला जी चढवतो त्या फुलांचा आपल्याच घरातील कुंड्यांना खत म्हणून आपण उपयोग करू शकतो. तसेच जे गव्हांकुर धान्य जे आलेलं आहे त्याचा रस करून आपण आपल्या घरातल्या सदस्यांना देऊ शकतो, कारण त्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रथिने, लोह, कॅल्शियम असतात आणि ते हेल्थसाठी अतिशय उपयुक्त असतात. तसेच जो आपण घट मांडला आहे घडा, त्याचा उपयोग पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी होऊ शकतो आणि जी माती आहे ती आपल्या घरातल्या कुंड्यांना आपण टाकू शकतो किंवा ज्यांची शेती आहे ते शेतीच्या शेतीमध्ये टाकू शकतात. आणि जी खाली टोपली असते त्याचा उपयोग आपण घरातील वस्तू ठेवण्यासाठी करू शकतो. तर आहे की नाही सगळ्याच वस्तू उपयुक्त? त्यासाठी पाण्यामध्ये त्याचे विसर्जन न करता त्याचा योग्य प्र प्रकारे सदुपयोग केला तर पाण्याचेही प्रदूषण टाळता येईल. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये नवीन महत्त्वपूर्ण माहितीसह. Bye bye.